माझी आनंददायी शाळा. पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. एकमेकांना मदत करीत आपण शिकलो तरच शाळा आनंददायी होते. बरोबर. दुसरं, वर्गातील मुलांच्या विविध गरजा आपण समजून घेण्याची गरज नसते. चूक. तिसरं, सहवासातून विशेष मुलांच्या गरजा आपल्या समजू शकतात. बरोबर. चौथं, आपल्या देशात मुलांपेक्षा मुलींचे शिक्षणाचे प्रमाण जास्त आहे. चूक. पाचवं, आपण शाळेत गणवेश घालून जातो. बरोबर. आपल्या चालीरीती, भाषा, जेवणाच्या सवयी सगळीकडे सारख्या असतात. चूक.
बंद.